तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. आणि स्वामी आपल्याला हाक मारायला लागलाय. त्याला वाटलं माझ्याकडे यावं, मला सोडावं. आहे का कसा हाका मारतो आणि मला दूध प्यायला मिळावं. तर मी चाललो आता विहिरीकडं मोटर चालू करायला. गव्हावर पाणी घ्यायचं आहे आपल्याला, गहू गार करायचं आहे. ही दिवस पाळीचं आहे. एकदा दिवस पाळी संपली की परत रात पाळीला मोटर चालू करायला अडचणी. ती थंडी गारट्याचा दिवस आहे, तर आताच गार करून घ्यावं. आज जरा थंड कमी होते, आभाळ आलं तर आभाळ आलं की बरं वाटतं, जरा थंड कमी असते ना त्याच्यामुळं. आणि आभाळ आलं की काय होत असेल बघा की पृथ्वी जी रात्रीच्याला उष्णता सोडते बाहेर, ती आभाळ असं ना धरून ठेवतं. म्हणून म्हणलं नाही का आभाळाचं पांघरून. ज्या कवींनी कल्पना केलेली आहे ती सुद्धा त्याच्या मागे सुद्धा काहीतरी तथ्य असतं. आभाळावानी माया ही लागू पडते त्याला. झाली मोटर चालू, पाणी पण बऱ्यापैकी हाय विहिरीमध्ये. आणि आपण वरचं बोर पण चालू केलं आहे हरभऱ्यावर, विहिरीतलं पाणी पण चालू केलं आहे. आता वरचा हरभरा सुद्धा गार होईल आज दिवसभरात. आणि गहू पण आपला चांगला भिजल ड्रिपने. टेन्शन गेलं तरी निम्मा हरभऱ्याला ड्रिप हातरायची राहिली. आता त्याचं नियोजन तात्याने कसं केलं ते बी बघू. त्याला बी ड्रिप हातरायची असेल तर मग हातरावं लागेल. पण ह्या सगळ्या गोष्टी आधीच करावं लागते ते बरं का. पण आमच्या तात्यांचं नियोजन जरा चुक चुकलं, नको म्हणले असं मोकळ्या पाण्याने भिजवू असं म्हणत होतं सुरुवातीला, पण परत ड्रिप हातरायचं ठर. आज लई गार वारा सुटलाय. गायींना सोडू आता चरायला का अर्धा तास चारूच ह्यांना, बांधाय नको. होय स्वामी, तुला सोडतो आधी. हो चला, आईने आज आणली गरगटी बी भाजी करटीची आणि जेवण करून थोडंसं घ्या वाटतंय मला बी, म्हणजे भाजीची चव तरी बघायला मिळेल. चला.
भाजी खायची माहित नाही चव घ्यायला.
नाही नाही बघू की एकदा गरगटी भाजी खाल्ली की आपण तरी बी
मग कंटाळा आलाय म्हणून काहीतरी बोलायचं म्हणून बोलताव का काय?
चतकोर भाकर खायची, चतकोर अर्धी
भाजी चांगली आहे बघा, खरंच चांगली आहे भाजी.
चांगली आहे ना, वाडा घे मग. चला, तू बसती का नाही?
बसेच.
रात्रीच्याला बनव वांग्याची भाजी. आता आईने वांगे आणली ती. आपल्या वांग्याला आपल्या वांग्याला आली ती वांगी, पण अजून लय लय नाही ती आली.
वांगी आली की आता आपल्याला. दोन वांगी भाजीला आलीत की.
आली ती का?
आज वांगीच तोडणार होती पण नाही राहू दे जरा
होती जरा मोठी होती
वीस रुपये पाव.
वीस रुपये पाव पाव
पाव टेन्शन नाही घ्यायचं आता, उन्हाळ्यात भाजीपाला महाग असतो आणि आपले आले ते सगळ्याच भाज्या आल्या त्या. चला बसा.
बसा वाडा. दुपारची वेळ आहे, मी निघालो गायना सोडायला. पाणी पाजून तसंच बांधायचं आणि तिथनं परत येऊन आपण आज ठरवलं होतं करडीमधलं गवत काढायचं, करडीत जायचं. चिंगी वाटच बघते, स्वामी बी बोलवतोय मला मान हलवून. ही जी वनस्पती आहे हिला भांबुर्ड म्हणते ती आमच्या इकडं, आणि ज्या पानांचा सुगंध लय मस्त येतो, मला तर आवडतो. काय काय जणांना ते उग्र वाटतो, पण मी जाता येता पान चोळत असतो. हिचं आयुर्वेदिक पण महत्त्व आहे, पण मला आता काय सांगता येणार नाही, माझ्या लक्षात नाही ते आता. पण सुगंध मी घ्यायला विसरत नाही. स्वाम्या सोडू तुला, थांबा थांब. पाणीसुद्धा वरचीवर कमी व्हायला लागलं विहिरीतलं, गट्ट्यातसुद्धा तिथं जाऊन पाणी पितोय. चला, एकमेकांच्या दाव्यावर पाय दिल्यामुळं ह्यांना एकमेकांना हलाय बी येईना. चला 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 चला. आपल्याच दाव्यावर पाय दिल्यामुळं ह्यांना पुढं सुद्धा जायला येईना. त्यात स्वाम्या लय अडचण करतोय, लय अडका अडकी. चला चला चला. गायींना बांधलं, त्यांना असं वाटत होतं की आम्हाला रिकामं सोडावं, पळते ते इकडून तिकडं तिकडून इकडं. हाय गावात तिथं खाकी जरा, हां खावं गावात. लय चंचल जात आहे ही खिलार, खिलार जात. उगाच म्हटलं नाही, शर्यतीला ह्यांचीच बैल असते ती खिलारची. चपळ, चंचल, हुशार, तडफदार. या दोघी पुढे गेले ते तिकडं, मी जातो आता. इकडं चालू झालं आहे आमचं गवत काढायचं. आणि मी ही जी असं धनुर आहे का त्याला वाघसाने असा एका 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 ह्याच्यातच बाजूला काढतोय. मोठं ह्यांना खुरप्याला निघत नाही ना गवत, हे असं करायचं. मोठाड मोठाड सगळं घेतलं, इथलं सगळं पडलेलं गवत त्या वाघसानेच काढलं आपण. हे बघा ही
हुडून नको घेऊ, पुन्हा फुटत. टाक त्याला.
हां निघलं.
हे बघ, एक टाक.
सरक सरक, तू त्याला उपटायचं भानगड करणार, उपटलं की मग हे असं गवत काढायचं.
इथं पाणी साठल्यामुळं जास्त धनोरा बी नाही बरं का, नाहीतर धनोरा लय येतो.
पाणी साठल्यामुळं बी कुजलं ना.
हा धनोरा.
हम्म. आणि पाणी साठल्यामुळंच ही नंतरचं पीक पण चांगलं आलं, म्हणजे नाहीतर उगवून बी नसतं आलं, असं झालं.
हम्म हम्म हम्म.
लय बारीक गवताच्या नका नादी लागू, मोठं मोठं आहे तेवढंच घ्यायचं सगळ्यांनी.
अहो सडाका झाला तर ह्याचा ढापाच्या ढाप होत्याल.
पण आता मरायला लागलं का जीव चालला आहे गवताचा. हे काय हे गवत आता एका मुळीवर आहे, ह्याला असं उचललं सहज तरी हे असं निघतंय, ह्याला काहीच राहिलं नाही.
मी हो वाटतंय म्हणा, पण ते झाला एखादा सडाका तर आबाळ निघायला लागले आणि ह्या दिवसात येतच नुकसान करायला शेतकऱ्याचं, पाऊस येतोच,
पाऊस हम्म
मग पुन्हा कळायचं सुद्धा नाही आपल्याला. असं काय त्याला लई नेट बी लागत नाही की येचलं की येतंय.
नाही लय नेट लागत. मोठाड मोठाडच काढावं असं माझं म्हणणं होतं.
काय
टिटव्या लागल्या फिरायला बघ आता, इथनं पुढं टिटव्यांचा कालवा चालू होतो.
म्हणते ते खुरपत नका बसू, खुरपत खुरपत हातात घेतलंच नाही आम्ही, हाताला येत आहे तेवढं घेतलं.
धनुरा तर मोठा मोठा मी काढतोय, जुंधळीत राहिली तर जुंधळी तेवढी काढा, कासली जुंधळी आणि चिकना ही दोन चार गवतं तेवढी काढून टाकायची.
कासली आणि जुंधळी राहते ना ही, हो का ही आता एवढंच दिसतंय आपल्याला गावात,
हां ती लय मोठं होतं, तिला काढायचं की
ही कमरे इतकंच होतंय पुन्हा.
त्याला काढून टाकायचं का, असं आहे. ह्या दिवसात दिवस लय बारका का, लय बारका दिवस हाय.
दिवस लय बारका बघ, पुरतच नाही. सकाळच्या तर आठ वाजल्याशी बाहेरची वाटत नाही.
मजुरांची मजा असते या दिवसात.
मग आठ वाजल्याशिवाय उठूच वाटत नाही, लय काहीच काम करू वाटत नाही.
तरी रात्री थंड जरा कमी होती का,
थंडी कमी
हाय का नाही?
घरी जावा मला तर लय वाटत.
तरी सकाळी सकाळी ना पहाटे सहा वाजल्यापासून पुन्हा आठ वाजता लय लय गार लागत.
वारं जर सुटलं का नाही मग लय गार झोमतं बघ अंगाला, एवढंच आहे.
रात्रीचं नव्हती लय थंडी, पण सकाळी लय वाजायला लागली परत.
आपण ह्या वाक्साने काढतोय, हे असं काढायचं. हे गवताला असं मारलं की मोठं मोठं नाही.
हो का तुमच्याकडं सुद्धा एखादा राहतो हे का
ती राह तिथं गेलोच नाही मी तिकडं अजून, त्याचा कार्यक्रम करायचा आहे अजून.
करायचंय.
हां
पाणी घेऊन ये.
तिघाला पुरेल एवढं पाणी आण म्हणावं तिला.
बाटली मोठी आहे की तिथे एक.
ए भरपूर आण, आम्ही तिघ आहे इथं.
हां ताण लागली. तर बऱ्याच मंडळी म्हणतात की आपण ते चादरी चादरी नव्हते ते बेडशीट मागवली होती, पण तुम्हाला सांगतो मी बेडशीट घेऊ नका अजिबात, मिशोवरनं तर अजिबात घेऊ नका, फसवतंय. आम्ही त्या दिवशी बेडशीट खोलून बघितली, बेडशीट खोलून बघितली, आम्हाला वरनं वरनं चांगली वाटली, पण जेव्हा सगळी घडी शेवटची घडी एकदम उलगडली आम्ही त्या टायमाला जाणवलं की एका बेडशीटला मध्ये फाटलेलं होतं. मग आम्ही ते रिटर्न करायला गेलो. रिटर्न करायसाठी ते असतं त्यांचं ते त्याच्यावरती केलं सुचिताने. ती रिटर्न घ्यायला माणूस बी आला. ते माणूस आल्यावर त्यांनी काय केलं, त्यांनी माझ्याकडून कोड नंबर घेतला, जे ओ टी पी येतो ओ टी पी, ती ओ टी पी घेतला, त्याचा फोटो काढलं आणि ती परत माझी मला माघारी दिलं आणि ती तसाच निघून गेला. ह्याच्यामुळं मिशो ही फ्रॉड आहे, फ्रॉड. मी तर माझं सांगतो बघा तुम्हाला, अजिबात कोणी घेऊ नका, फसू नका. बऱ्याच जाहिराती येत असतील की मिशो ॲपचं हे खरेदी करा, ते खरेदी करा, असतील चांगल्या, सगळ्यात वाईट आहे ते असं बी नाही, पण ज्या टायमाला परत द्यायची वेळ येते त्या टायमाला ते काही लक्ष देत नाही, ते काही नाही, ते खरं आहे काही.
खरंय की.
हां, एक तसंच पडलेलं आहे ना. अजून किती राहिलं आहे आपलं यायचं, कसं काय येई नाही ते, आल्याच नाही त्या, कस अजून आल्याच नाही त्या.
दोन ऑर्डर अजून आल्याच नाही आहेत. तीन तीन आहेत.
मग त्याचं काय करायचं, कॅन्सल करून टाका सरळ ते.
कॅन्सल आता हे केलेलं, पैसे भरलेले आहेत.
ब काय माघारी येते ते पैसे तिथून.
बघू आता.
किती दिवस झाला आता, पंधरा दिवस झाले की ते करून. हां हां मला तर वाटतं इकडे फ्रॉड आहे, त्याने फसवलं.
पंधरा दिवस होऊन गेले.
फसवलं म्हणजे उघड उघड मी सांगतो, ते माघारी घेऊन गेलं नाही तर त्या दिवशी उघडून दाखवलं मी, पण आतली घडी ज्या टायमाला मी उघडली, एक चांगलं होतं आणि एक खराब लागलं, असं आहे.
कापड जसं मागवलं तसंच आलं कापड, पण माल फाटका देते ती.
फटका द्यायला मिशोची ना, हिथनं पुढं तुम्ही घेऊन नादीच लागणार का,
असं तिसरी वेळ आहे अनुभव. हा नाही नाही पण आपण असं ऍडव्हर्टाईज कुणाच्या कधी केल्याच नाही त्या. आम्ही फक्त आम्ही घेतलं हेच दाखवलं होतं.
दाखवलंय. हां, कशाला कसं वाटतंय उगाच एखाद्याची बदनामी करायला नको, पण पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, आता ही तिसरी वेळ आहे ना ग, तिसरी वेळ झालं मिशोवरनं फसवलंय, फसवलं गेलेलो आहे आम्ही.
हा तिसरी वेळ.
तर मिशो ही फ्रॉड ॲप आहे, काही उपयोग नाही, तुम्ही मागवू नका, जाती तुम्ही स्वतः जाऊन दुकानातनं खरेदी केलेलं एक नंबर. आणि एक जणाने विचारलं आईच्या बोटाला काय लागले, तर आईच्या बोटाला त्या दिवशी धनोरा काढत होती आई इळ्यानं, तर ती धनुऱ्याला म्हणजे ही धनोरा ही गाजर गावात, ह्याला काढता काढताच आईने बोटावर घेतला इळा हाणून
नाही नाही तुटून निघला होता असं उपसून निघल्यावर ती बुडका फुटून येईल म्हणून बुडक्याला करा गेला, पण ती बुडक्यावर निसटला, त्याला लागलं थोडं खरचटलंय.
आणि हाताला लागला बोटाला. हां, तर जास्त नाही लागलेलं त्याला, औषध पाणी केलं, पट्टी बांधली, पण थोडं जखम आहे म्हणल्यावर थोडा टाईम लागणार भरायला. बऱ्यापैकी झाले. धनुरा काय घेतला नाही आम्ही, आणि काट्याचं गवत गाई खाते त्या. दोन दोन तीन ठिकाणी ढिगार आहेत असं, हे ढिगार भरून न्यावं लागतं त्याला. मी जातो घरी न तडूप घेऊन येतो.
तडोप आणावं लागलं.
हां, एवढं गवत टाकलंय, अजून दोन ढिगला इथं तिकडं. ए इथे काय धरू लागायला, म्हणजे मग सगळं जाईल गवत एका हेलपाट्यातच. हां, ठेव त्या पुढच्या समोरच्या ढिगाऱ्यावर ठेव. चिंगी खाईल ना रात्रभर, सगळीच खातेली. चांगलं हिरवं हिरवं गवत आहे नाही, पोटच भरतंय बघ सगळ्याचं.
हम्म.
पिंकी बघ कशी करायला लागली.
गवत हिरवं दिसतंय. आपण तिघं तिघं गवत काढतोय तरी कसल्या मागे राहते ते आई, हो का?
बघ की गं, काय करावं गं ह्या गवताला.
लय मोठ्या होत्या त्या. पुन्हा हे इथं एक राहिली.
कासली तेवढी नको गे, कासल्या लय बेकार.
<laughs> लय बेकार काम करते ते आता. आत्ता डोळ्यातनं मला दिसली आणि परत हुकली बघा. इथं इथं एक आहे, अजून एक आहे. हा अ का इथे एक आहे. ही अशा कसले त्या लय ताप करते त्या. आपलं असं रान मस्तपैकी एवढं निर्मळ झालं आज. आता तिकडं राहिलंय ती उद्या करायचं. करडी चांगली आली आपली. चला आई, का काढायचंय जरा?
ही कोपरा एवढा एवढा केला असतं की.
काढायचं ना?
हं.
बर
राहतं की रस तसंच बाया, पुन्हा लय हाजरा काढायची जीवावर येतं इकडं.
बर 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 काढून घेऊ मग एवढं. गट्ट्या काय म्हणतोय तू? दिवस मावळतीला गेलाय, आबाळामुळं लवकरच काळोख वाटायला लागले.
तर बघा, हे मीशोवरनं मागवलं होतं आपण, तर त्याच्यासोबत आलं ते दोन हे असलं आणि उशाचं कवर आहे ते. हे चांगलं आहे, उशाचं कवर हे चांगलं आहे. आणि आपण त्या दिवशी उलगडून बघितलं होतं, ते हीच कापड होतं. आपण असं बघितलं, काय नाही वाटलं. ज्या टायमाला ही सगळी घडी आपण एवढ्यापर्यंत उलगडलं होतं, इथनं पुढं उलगडलं नव्हतं. ज्या टायमाला सगळी घडी उलगडली अशी, त्या टायमाला इथं दिसलं बघा आपल्याला कसं फाटलंय बघा. हम्म जवळ दाखव. हम्म
थांबत धरा ना वरती तरी.
हा नाही का, त्यातनं बोट बाहेर येते अशी, हे असं. त्यांना मी रिटर्न रिटर्न पाठवायचं सुद्धा हे केलं होतं, ऑप्शन निवडला होता, पण ते आले, ओटीपी घेतला, माझं पार्सल माझ्या हातात दिलं आणि ते निघून गेले. ते असं कधी कधी होतं आपल्या बरोबर. पण त्याच्या टाइम त्याच्यामुळे डायरेक्ट दुकानात घेऊन घेतलेलं बरं, लय बरा भारी.
आता सगळे म्हणतील ओ टी पी तुम्ही तसा कसा काय दिला, पण त्यांनी
तसा कसा दिला आपण, त्यांनी मागितला तर आपल्याला न्यायला आले की म्हणले द्या आम्ही घेऊन चाललो.
पार्सल हातात घेतलं, ओ टी पी घेतला, सगळं घेतलं आणि परत म्हणले की तुम्ही तुमचं कारण नीट दिलंच नाहीये.
हा, ओटीपी सांग, कारण नीट दिलं नाही की कारण नीट द्या.
हां हां आणि आधी ओ टी पी घेऊन बसले होते ना त्याच्यामुळे.
कारण तर नीट दिलं होतं की आम्हाला हे जाऊ द्या. आता हे कसं आहे, झालेल्या गोष्टी माणूस एकदा फसतं, आम्ही फसलो तुम्ही फसू नका, त्याच्यामुळे परत इथनं पुढं त्याच्यावर मागवू नका काय.
आणि आणि एक गोष्ट, आम्हाला सुद्धा अशा ॲडव्हर्टाईजच्या बऱ्याच आलेत, पण आम्ही एकाही ह्याचंही केली नाही कोणा.
मिशोचे मिशोवाले कितीतरी आम्हाला म्हणले ऍड करा हे, म्हणजे बरेच, पण आम्ही शक्यतो ऍड करत नाही कोणाचे. शक्यतो एखादं जर चांगलं वाटलं तर मी स्वतःहून करीन इथनं पुढं, पण हे असे फ्रॉड असतात, ऍडव्हर्टाईज करून नाव कमवायचं आणि परत हे जनतेला लुटत बसायचं. धन्यवाद.